भंडाऱ्यात आभाळ कोसळल्यासारखा संततधार पाऊस गेले 3 दिवस थांबायचं नाव घेत नाही. या संततधारेमुळे नदी, नाले, ओढे भरून वाहू लागले आहे. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर इतका वाढलाय की अखेर धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडण्यात आले. यामधून 3,55,983 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसरातील जलपातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाल्यानं धरणावर ताण वाढू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. मात्र यामुळे धरणालगतच्या गावांवर पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झालाय. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला असला तरी किती गावांना आणि किती वेळ आणि आधी माहिती देण्यात आली हे स्पष्ट नाही. पाणी घरात घुसू लागलंय, जनावरांचे गोठे ओलेचिंब झाले, शेतीतील पीक पाण्याखाली गेली आहे आणि लोक भीतीनं घर रिकामे करू लागले. काही ठिकाणी गावकऱ्यांनी स्वतःच सुरक्षित स्थळी हलण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाच्या आपत्कालीन यंत्रणा प्रत्यक्षात कुठे दिसत नाही ही खंत जनतेतून व्यक्त होते आहे. Garja Maharashtra 24 News प्रशासनाला थेट प्रश्न विचारते, गावकऱ्यांच्या जीवितहानीची जबाबदारी कोण घेणार? दरवाजे उघडण्याच्या निर्णयाची माहिती किती आधी दिली गेली? बचाव कार्यासाठी किती तयारी झाली आहे? पावसाचा जोर अजूनही कमी झालेला नाही आणि विसर्ग देखील वाढण्याची शक्यता आहे. हा केवळ निसर्गाचा नाही तर नियोजन शून्यतेचा देखील धोका आहे. सतर्क रहा, सुरक्षित रहा. Garja Maharashtra 24 News आपल्या हक्कासाठी आवाज उठवत राहील. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.